आपण बघत असतो, मंचरमध्ये चालू आहे, आज नारायणगावमध्ये चालू आहे. बिबट्या हा प्रश्न फक्त जुन्नर तालुका किंवा नारायणगाव पुरता मर्यादित न राहता ओव्हरऑल आपला खेड, शिरूर, आंबेगाव या सर्व पट्ट्यात अशाच पद्धतीने चालू आहे. खरं तर याला म्हणजे नेते मंडळींना मतदानासाठी मतदार पाहिजे, पण इकडे मतदार मरतो याच्या नेत्यांना काही घेणदेण नाही. राजूभाऊला अनेकदा आश्वासनं दिली, 6 महिन्यात आंदोलन करून थांबा तुम्ही, आपण 6 महिन्यात आपण त्यावर काहीतरी निर्णय काढू. पण अजूनही कोणतंही प्रशासन असेल, शासन असेल, या प्रकारात कोणताही निर्णय होत नाही. खरं तर आत्ता अर्ध्या तासापूर्वी देवजाळीतली ही ताजी घटना आहे. एका मुलाच्या गाडीवर बिबट्याने उडी मारली आणि आता ते पोरगं हॉस्पिटलला बेशुद्ध आहे. म्हणजे आता इथं आंदोलन करतोय आणि आपल्याच घरात तिकडं वार होतोय. मग हे कुठपर्यंत सहन करायचं? हे सहनशीलतेच्या बाहेर आहे. आणि सुरेश भाऊ, माझं तर असं म्हणणं आहे, आता राजकीय समीकरणं चालू आहेत, राजकीय इलेक्शन चालू आहेत. सर्व जुन्नर तालुक्यांनी किंवा आंबेगाव तालुक्यांनी राजूभाऊच्या मागं उभं राहून मतदानाला बहिष्कार करायचा हा याच्यावर एकच पर्याय आहे. कारण हे निवडून गेले का त्यांच्यासारखे बोलतात ते. याच्यात काहीतरी झालं पाहिजे. आणि आपण सर्वांनी, मी तर म्हणतो उद्यापासून राजूभाऊ किंवा आजपासूनच आपण ह्या निर्णयात प्रत्येक ग्रामपंचायतीकडून आपण ठराव घेऊ, मित्रमंडळाकडून ठराव घेऊ व ह्या निवडणूक प्रक्रियेवरच आपण बहिष्कार टाकण्याचा निर्णय आपण सर्व युवकांनी हातात घेतला पाहिजे. त्याशिवाय हे शासन सुधारणार नाही किंवा निर्णय होणार नाही.